स्वामी समर्थ. आचार्य मंजुषा जोशी या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आपण आज समजून घेणार आहोत, कंकणाकृती सूर्यग्रहण येत आहे 17 फेब्रुवारी 2026 रोजी. मग हे ग्रहण आपल्या भारतात दिसणार आहे का? गरोदर माता भगिनींनी हे ग्रहण पाळणं आवश्यक आहे का? ग्रहणाचे वेदादी नियम कोणी पाळावेत याबद्दल सुद्धा समजून घेणार आहोत. या ग्रहण पर्व काळामध्ये जप, ध्यानधारणा, तर्पण या काही विधींचा समावेश आपण करत असतो, तर या दिवशी केलेला चालेल का? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत. हे ग्रहण आपल्या भारतात दिसणार आहे का ही सुद्धा माहिती आपण आता समजून घेत आहोत. सगळ्यात प्रथम सांगू इच्छिते, माघ महिन्यातील शेवटचा दिवस अर्थात अमावस्या. अमावस्याच्या दिवशी सूर्यग्रहण होत असतं. या सूर्यग्रहणाचे परिणाम आपल्या जीवनावरती, मानवी जीवनावरती होत असतात. आरोग्यासाठी सगळ्यात मोठा परिणाम होत असतो तो म्हणजे वात, पित्त प्रकृती वाढणं किंवा आजारपणाच्या तक्रारी ज्या सातत्याने होत्या त्या बळावणं, या सुद्धा गोष्टी घडत असतात. त्यामुळे ग्रहणाला फार विशिष्ट महत्व आहे. या दिवशी आपण तर्पण करणं, धार्मिक विधी करणं, नामजप करणं ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. जसं देशावर संकट आलं तर सगळ्यांनी सम्मिलित होऊन त्या देशाच्या रक्षणासाठी प्रार्थना केली जाते, भगवंताला आळवलं जातं की आपल्या देशातील सगळ्या अरिष्टांना नष्ट कर. तशाच पद्धतीने ग्रहमंडळातील सूर्यदेवांपासून राहुकेतूंपर्यंत सगळ्या ग्रहांचे आपल्या जीवनावरती होणारे जे रोजच्या दिनचर्येमधले परिणाम आहेत त्यामध्ये सौम्यता किंवा अधिकता वाढत असते ज्यावेळेस ग्रहण होत असतं. मग हेच ग्रहण आता सुद्धा येत आहे 17 तारखेला. भारतात हे ग्रहण दिसणार नाही, मग कोणत्या देशात हे दिसणार आहे? तर अमेरिकेचा दक्षिण भाग, त्याचबरोबर आफ्रिकेचा दक्षिण भाग, प्रशांत महासागर, हिंदी महासागर या ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्या ग्रहणाचा पर्वकाळ, मध्य, मोक्ष या सगळ्या गोष्टी त्यांना अनुभवायला मिळणार आहे. त्या ठिकाणी या सगळ्या ग्रहणाची प्रचिती त्यांना पाहायला मिळणार आहे. परंतु खगोलप्रेमियांना, भारतीयांना यावेळेस हे ग्रहण पाहता येणार नाही. त्यामुळे वेदादी नियम पाळायचे नाहीयेत आणि याचे वेद जे सूर्योदयापासून सुरू होत आहेत तेही पाळण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा मुद्दा, या दिवशी ज्या महिला भगिनी गरोदर आहेत, माता होणार आहेत, तर अशा महिलांनी या संपूर्ण दिवशी एक विशिष्ट उपासना तुमच्यासाठी सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. याचं कारण म्हणजे अमावस्या. या दिवशी ग्रहण आहे परंतु ते आपल्या भारतात दिसणार नाहीये, पण छायाकल्प स्वरूपामध्ये काही प्रदेशांमध्ये दिसू शकतं, पण ते अगदी अल्प प्रमाणात असल्यामुळे त्याचे नियम आपण जरी पाळत नसलो तरी पण ग्रहणाच्या दिवशी माता भगिनींनी काही विशिष्ट उपासना केल्या तर त्यांच्या बाळांवरती चांगले संस्कार किंवा चांगले परिणाम होण्यासाठी मदत होत असते. मग ते तुम्ही काय करू शकाल, तर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला विष्णूंचं आणि शंकराचं नामस्मरण करायचं आहे, जेणेकरून बाळावरती चांगले संस्कार किंवा कुठल्याही प्रकारचं अरिष्ट न येता त्याच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होणं, मनशांती मिळणं, त्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला स्वतःला मनशांती मिळणं, या सगळ्या गोष्टी घडू शकतात. नमशिवायचा जास्तीत जास्त जप करणं आणि शक्यतो संध्याकाळच्या वेळेस बाहेर प्रवास न करणं टाळता शकता, की जेणेकरून तुम्हाला त्या प्रवासाच्या माध्यमातून सुद्धा अधिक दगदग किंवा चिडचिड या गोष्टी होणार नाहीत. कारण ज्या दिवशी अमावस्या असते त्यावेळेस थोडासा हा परिणाम गरोदर माता भगिनींवरती होत असतो आणि त्यामुळे त्या दिवशी विशेष त्यांची चिडचिड होत असते. म्हणून सुद्धा हा उपाय तुम्हाला लागू पडू शकतो. आता हा विशेष म्हणजे की ग्रहण आहे म्हणून हा उपाय सांगितलाय, परंतु ग्रहण नसताना सुद्धा अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही जास्तीत जास्त विष्णूंचं आणि शिवशंकराचं उपासना केली किंवा नामस्मरण केलं तर निश्चित तुमचं आरोग्य उत्तम राहतं आणि मनस्वास्थ्य मिळत असतं. कंकणाकृती सूर्यग्रहण आपल्या भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे कोणतेही वेदादी नियम पाळू नयेत. आपण समजून घेतलं सूर्यग्रहण येत आहे. सूर्यग्रहणाचे परिणाम आपल्या भारतात दिसत नसल्यामुळे कोणतेही वेदादी नियम पाळायचे नाहीयेत, परंतु गरोदर माता भगिनींनी या कालावधीमध्ये काय उपासना करावी हे समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचा आहे. आणि पुढचा व्हिडिओ येत आहे त्यामध्ये 3 मार्च 2026 रोजी जे चंद्रग्रहण येणार आहे, अगदी विशेष असणार आहे आणि मोठं असणार आहे, त्याबद्दलची सविस्तर माहितीचा एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही समजून घ्यायचा आहे. आणि त्या अनुषंगाने ते ग्रहण भारतात मात्र दिसणार असल्यामुळे त्याचे सगळे वेदादी नियम तुम्हाला पाळायचे आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये ती त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.